हाय हॅलो, मी उर्मिला. माझ्या आणखीन एका मराठी अन्नपूर्णा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप असं स्वागत आहे. तर चला आज आपण आहे ना मस्त अशी पळी पापड, साबुदाण्याचे पळी पापड बनवणार आहे. आणि मुळात म्हणजे त्यामध्ये आपण एकही थेंब तेलाचा आणि पाण्याचा अजिबात वापर करणार नाही. तर अशा पद्धतीने आपण आहे ना पळी पापड बनवायचे. तर चला आपण आता आपल्या रेसिपीला सुरुवात करू. तर सुरुवातीला आहे ना एक डबा भरून म्हणजे आहे ना 250 ग्रॅम साबुदाणा घेतला आहे मी. तो स्वच्छ 3 पाण्याने धुवून घेतला आहे आणि रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवला आहे. तर तो आहे ना असा चोळून चोळून पाण्याने स्वच्छ धुवायचा आहे, 3 पाण्याने धुवायचा आहे, म्हणजे त्यामधले जे काडी कचरा असेल ना ते निघून जातं. तर अशा प्रकारे ना मी 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. आता हा साबुदाणा आहे ना आपल्याला रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ना तर दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला याचे पळी पापड करायचे. तर त्यासाठी ना बघा मस्त असा साबुदाणा भिजला आहे आपला. आणि इथं चुलीवरती ना मी पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये ना आता आपण ज्या डब्याने साबुदाणा मोजून घेतला आहे ना त्याच डब्याने पाणी टाकणार आहे. तर मी तुम्हाला दाखवलं, मी ह्या डब्याने साबुदाणा मोजून घेतला आहे. तर तो साबुदाणा आहे वजनी म्हणाल तर 250 ग्रॅम बसला आहे. तर त्याच डब्याने ना पाणी टाकते. तर एक डबा साबुदाणा होता ना तर 5 डबे मी पाणी टाकलं आहे. आणि माझ्या साबुदाण्यासाठी 5 डबे पाणी ना एकदम परफेक्ट आहे. तुमच्या साबुदाण्यामध्ये ना क्वालिटीनुसार साबुदाण्यामध्ये पाणी म्हणजे ज्या क्वालिटीचा साबुदाणा असला ना त्याप्रमाणे पाणी कमी जास्त होऊ शकतं. तुम्ही ना 5 डबे जर पाणी टाकलं ना एखादा डबा पाणी काढून घ्यायचं, नंतर वाटलं तर टाकायचं. तर त्यासाठी ना सुरुवातीला 5 डबे पाणी ना गरम करायला ठेवायचं चुलीवरती. आणि त्यानंतर आहे ना 250 ग्रॅम साबुदाण्याला आहे ना मी अर्धा किलो बटाटा घेतला आहे. तर बटाट्याची साल पूर्ण काढून घेतली आहे आणि त्यानंतर तो ना असा लांब सडक किसणीने ना किसून घेते. आणि बटाटा किसताना आहे ना तो पाण्यामध्येच किसायचा, म्हणजे मी ठेवली ना तशा प्रकारे किसणी ठेवून पाण्यातच त्याचा किस आला पाहिजेत, नाही तर आहे ना काय होतं बटाट्याचा किस आहे ना हा काळा पडतो, त्यामुळे ना तो पाण्यातच ठेवायचा. आणि आपण जे साल काढून घेतलेले बटाटे आहे ना ते पण पाण्यातच ठेवायचे, नाहीतर आपले बटाटे काळे पडतात आणि किस पण काळा पडतो. तर आता पूर्ण किस आहे ना हा किसून झाला आहे, म्हणजे अर्धा किलो बटाटे आहे ना हे पूर्ण किसून झाले. त्यानंतर आहे ना आता हे बटाट्याचा किस आहे ना 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, म्हणजे त्यामधलं आहे ना पांढरं जे पाणी असतं ना ते निघून जातं आणि स्वच्छ असं पाणी असतं. तर चला अशा प्रकारे ना 3 पाण्याने आपण स्वच्छ असं किस धुवून घेतला आहे बटाट्याचा. आणि इकडं चुलीवरती पाणी पण गरम करायला ठेवलं होतं, तर ते पाणी बघू आता आपण तापलं का काय. तर पाणी याला चांगली उकळी आली आहे, त्यामध्ये ना 2 चमचे मी मिरची पावडर टाकली आहे. मिरची पावडर म्हणजे मी कुटून घेतलेली मिरची आहे, दळलेली म्हणजे अशी पावडर नाही टाकली, कारण जी पावडर आपण टाकतो ना ती घशामध्ये तिखट म्हणजे ठसका येतो आणि आपल्याला पापड आहे ना हे खाल्ल्या जात नाही. त्यामुळे ना कधी टाकताना आहे ना कुटून मिरची टाकायची, पावडर टाकायची नाही. तर पावडर जर टाकली तर घशात ठसका येतो आणि कुटून जर टाकली तर येत नाही. तर अशा प्रकारे ना आपण मिरची कुटून टाकायची आणि 5 म्हणजे 250 ग्रॅम साबुदाण्यासाठी मी 2 चमचे मिरची आणि 2 चमचे मीठ टाकलं आहे. तर आता हे सर्व पाण्यामध्ये टाकून घेतलं. त्यानंतर आहे ना जो साबुदाणा भिजवला होता ना तो मोकळा करून घेतला, तो पण पाण्यामध्ये टाकला आणि पाणी आपलं उकळलेलं होतं त्यामुळं साबुदाणा शिजायला काहीच वेळ लागणार नाही. हा 15 मिनटात आहे ना आपला साबुदाणा शिजून होतो. तर मस्त अशी खीर म्हणजे खिरी टाईपच होतो तो. तर खीर आहे ना अशी घट्ट होत आली आहे. तर लगेच आपण काय करायचं, जो किस केलेला असतो ना साबुदाण्याचा तो टाकायचा, सॉरी बटाट्याचा किस केलेला असतो ना आपण तो टाकायचा. तर पूर्ण साबुदाण्याच्या खिरीमध्ये ना मिक्स करून घ्यायचा. तर काही काही काय करतात, उकडून बटाटे टाकतात, तर ते कधीच टाकायचे नाही. असा किसूनच कच्चा किसून बटाटा टाकायचा. कारण काय होतं, असे कच्चा जर किसला ना आपण त्याचे लांब लांब असे किस येतो तर दिसतो पण छान आणि दिसायला छान दिसतो आणि खायला पण छान लागतो. मग आपण त्याची वाफ काढून घेतो ना तो चांगला फुलतो. तर बघा अशा पद्धतीने. तर आधी ना आपण झाकण ठेवलं होतं 2-3 मिनटं, त्यानंतर परत 2-3 मिनटं झाकण ठेवायचं आणि चांगलं शिजू द्यायचं. त्यानंतर गच्चीवर आली मी, इथं साडी आथरली, त्यावरती कागद टाकला आहे आणि हे पळी पापड आहे ना आपल्याला कागदावरच टाकायचे, म्हणजे कागदावर आहे ना पटकन निघतात. जर साडीवर टाकले ना आपले आपण तर चिटकून जातात ते, त्यामुळे ना आपण कागदावरच टाकायचे. आणि थोडं थोडं मिश्रण घेऊन आहे ना असं चमच्याने गोल गोल करायचं आहे, फिरवायचं आहे, म्हणजे एकदम गोलगरीत आपले पळी पापड होतात. आणि हे ना कडकडीत उन्हात आहे ना 2 दिवस चांगले वाळून घ्यायचे, म्हणजे ना ओले राहते नाही आणि वर्षभर टिकतात. जर आपण ओले जर घेतले ना थोडेसे ओलसर तर आपले पापड लवकर खराब होतात. तर चला अशा पद्धतीने ना मी सर्व पापड टाकून घेते, असे पळी पापड आहे ना टाकून घेते. तर तुम्हाला दाखवते आहे बघा, अशा पद्धतीने ना मी सर्व हे पळी पापड टाकून घेतले. आणि आता ना दिवसभर म्हणजे 5 ते 6 तास आहे ना अगोदर उन्हात वाळून घेते, त्यानंतर आहे ना आपण पलटी करू. तर हे बघा लगेच याचा कलर पण बदलला आहे. तर आता ना थोडेसे पांढरे शुभ्र पापड दिसत आहेत आपल्याला. आणि मिरची बघा किती छान अशी दिसते, कुटून मिरची टाकली आपण तिथं. आणि आता आहे ना उलटे करून देऊ आपण, म्हणजे बघा अशा पद्धतीने ना सर्व पापड उलटे करायचे, म्हणजे दोन्ही साईड आहे ना चांगली वाळती. आणि हे 2 दिवस कडकडीत उन्हात वाळवायचे, तर 2 दिवस वाळवले ना तर चांगले वाळतात ते. तर असो चला आता आहे ना हे सर्व पापड आहे ना मी उलटे करून देत. तर तुम्ही अशा पद्धतीने जर पळी पापड केले ना तर हे पळी पापड आहे ना एकदम खुसखुशीत आणि खूप छान होतात. आणि आपल्या घरामध्ये जे वयस्कर माणसं असतात ना, म्हणजे आपले आजी आजोबा, ते पण हे पापड आहे ना एकदम व्यवस्थित खाऊ शकतात. नाहीतर काय होतं, कडक पापड जर झाले ना ते तर त्यांना चावत नाही ते आणि त्यांना खाता पण येत नाही. त्यामुळे ना अशा पद्धतीनं जर केले ना तर ते पण खातील. आणि बघा एवढे टोपली भरून आहे ना पापड तयार झाले. तर आता हे पापड आहे ना मी तुम्हाला तळून दाखवते. बघा किती छान असे फुलत आहे. आणि 2 दिवस मी कडक उन्हामध्ये वाळत घातले होते आणि त्यानंतर तुम्हाला हे तळून दाखवते. तर बघा मस्त असे पापड तळले आणि किती ठिसूळ झाले बघा, एकदम खुसखुशीत झाले, एकदम चुरा होतो याचा. तर अशा पद्धतीने हे पापड तुम्ही पण नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा कसे झाले ते. आजचा व्हिडिओ इथंच थांबवते आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.